हा ना, चला फराळाला या, फराळाला या.
आली आली.
खाली बसा, काय पाहिजे तो खावा, तुम्हाला लागेल तो. हा, एक नंबर भारी. चला फराळ खावा. आज आहे पहिली आंघोळीचा रात्रीचा संध्याकाळचा दिवस आणि आपण आता फराळ करतोय. हे काय काय बनवलंय आईनं? आईनं म्हणजे जोग्यानं बनवलं. जोग जोग चहाचा लुप्त घेतोय. हे मला काय आलं रे? या. चहा चांगले आले. हा, चहा चांगले आहे का? चांगले आहे. या लवकर हात धुवून.
अगं बाय.
हा घे चहा. तुला पाहिजे चहा? नको असेल तिला. तुला चहा पाहिजे? चहा पाहिजे? द्या थोडी चाल त्याला. हे तुला घे परा, खा ना.
घे बा घे.
दिली मी.
हम्म? त्याला चहा पाहिजे, तुला नको.
घे बा घे.
भारी झाला.
एवढं चांगलं आहे.
आमच्याकडे एवढी आणली आम्हाला मामी दिली.
आज पहिली आंघोळ आहे आणि आपण फटाके फोडणार आहोत सगळेजण, है ना? हे हे तुला नको.
बिस्किट घे.
पुष्पावाला. चला चला, हा बा पुष्पा इथं आहे, फुलझडी इथं आहे. बाय, फुलझडी तुम्हाला ठेव नंतरला मग. ए चला, कुठं लावतोय पुष्पा? हॅपी दिवाळी. <laughs> हे दीपू, दीपू घाबरतो. <laughs> पळ पळ आजच्या गावात. हे खतरनाक आहे हा आवाज याचा. वात एकदम खतरनाक मस्त वाजतात, लय भारी ते.
पुष्पराज.
फुलझडी फोन.
आणि लगेच पेटत नाही तो.
नाही पटकन थांब, एका दुसरा ठेव.
कशाला आज संपूनच टाकेन मी.
खतरनाक वाजतात पण ते. बरोबर आहे. ओय, पळा पळा ए.
बस.
शबास. पाण्या वाजव, चल वाजव. पाण्याला देस. ए हा पण एक वाजव रे. हे हराम खोरा साला.
दिला होता.
हे बार चोर आहे, हा बार चोर आहे, चोर गँग आहे. दिसतंय का?
माझा आला.
मला पेटत नाही लगेच.
नाही ती हे कमी झाली त्याची. हे पाय खतरनाक. ते पण हा दे त्याला वाजवायला. हा घे, तिथंच लाव, तिकडे पुढे लाव.
हा कसला आहे?
लाव ना. 7 स्टार काय आहे तो मला पण नाही माहिती बाबा. पुढे पुढे तिथं लाव. या इकडे, त्याला त्या पोरानं देस ना लावायला चान्स. सरळ ठेव.
बस.
हा एक हौशी कलाकार आहे. गाडी आली.
हे नाही पेटत हा.
आईच्या गावात होते.
गेमच वाजवतील बार.
खतरनाक.
कुठं खाली?
काय
तुडतुडी.
आला
पोरा.
त्या पाण्याला दे सर लावायला 2-3. तिकडे लावते खाली.
ते वाटायले.
इथे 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 लाव ना. काय करायचं, इथे लाव. अबे इथे आहे चांगला. नीट ठेव वरती, पडेल असं नको ठेवू, नाही तर खाली उठ.
नाही पडणार.
वजन आहे त्याला ना.
इथं दाखव बॅटरी. नुसते फुटायचं नाही तर. बस, हा धूर तेवढा आहे.
ओय उडाला उडाला.
हे सोडू काय?
तिकडे तिकडे.
हे सोडू काय?
हा सोड.
हे
दिवाळीला आलाय पणे आमचा.
माझा.
इथं लाव लाव, हा लाव, तो उभा लाव. 7 स्टार आहे.
हा हा तो पोरांना रे जरा.
काय एवढाच आहे. मोबाईल एक्सचेंज केलास काय रे?
काय रे? आम्ही धरतो ना.
ए 60 रुपयाला तो घेऊ, ते मस्त आहे ते आयटम.
बारीन न्यायला पाहिजे.
हा ना,
प्रीती, हे पेटवून आण तुझा फुलभाज्या.
काय लावतोय?
तोच त्याचा फुसकी
येवला येवला.
उसके ना.
पेटतोय की नाही तुझा आला?
नको वाट सोडू. वाट सोड ना. आरामात जाईल वाट सोड.
हा कशात ठेवला असता ते आधी?
पेट्रोल का आता?
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. ताडतुडी आहे बघ एक.
ताडतुडी.
दीपू तुझी हाऊस झाली? हे घे, हे घे, हे घे उडवायला.
ताडतुडी ताडतुडी ताडतुडी.
हॅलो बोल, अरे बोल बोल बापूस
असे.
रेड्या तो दोन्ही लावणारच एकदम. ए एकच लाव. हरामखोर आहे ना.
हॅलो बोल बोल.
अच्छा कुठं घुसतोय तो?
फुलभाज्या लावायचा, फुलभाज्या पटकीनं भेटतो.
चला
भूत काय दिसतंय तरी ते. अबे, इकडे लाव. पडे दादा.
का फोन करतोय मला? तिकडे बाग आहे.
असे काय असं
मी पण लावू का? पुष्पाचे संपले दीप्या सगळं.
पुष्पा
ते ताडतुडी आहे बघ. मला नाही माहिती एवढा चांगला असतो तो, घेऊन यायला पाहिजे 2-3 रे. 60 रुपयावाले 2-3 असे घेतले असते ना स्काय शॉट त्याच्या बदल्यात, आहे ना?
हे प्रणव दादा, हे प्रणव दादा, तो डायरेक्ट.
तुझा मजा तरी पोराने केली नसेल ना. वरती जाऊन चांगला फुटला तो मस्त पद्धतशीर.
अरे हे बघ. मी तिकडे माझ्या.
पोरं जरा मजा करतात रे, बरं वाटतं जरा, आहे ना? आणि दीपू शाहीर सुद्धा बसलेले आहेत, त्यांना सुद्धा 2 बार लावलेले आहेत.
तू गॉगल सॉगल लावून कुठे चालला दिवसा रात्रीचा?
हॅपी दिवाळी.
हे त्याला द्या, तुझ्याकडे आहे ना बार, तुला नाही दिला का? हे घे तुझ्यासाठी, हे घे. हा हे घे, हे घे आपटायला.
आपट्यात राहा.
जा तिथे बाहेर जा, जा. नाही त्याला तो घाबरतो, मोठे बार वाजवतायत ना.
अरे हा हाय मग हा का नाही दिला?
जा बाबू इकडे वाजव, जा जा.
दादू मारला नाही.
कुठे लावलायस?
तडक तडक.
तो विजा लावी तिचा बाहेर जाऊ.
विजाला मला भीती वाटतोय.
लवंगी आहे, लवंगी आहे. हा रेडा आहे ना, हातात बितात टाक.
हा पुचपुच करतो माणूस.
काय आलं?
माचीस नाही.
बाजूला अंगावर टाकशील.
पेटला पेटला पेटला.
चल मी जातो.
कशाला? थांब आता, हे करतात ना जरा मजा करतात ना.
झालं एकदम लावा ना रे.
नको.
देवानस.
काय माचीस घे घे घे.
मग काय मजा राहिली?
डबल शॉट लावतो, डबल शॉट.
शबास.
ये हा.
डबल शॉटचा आवाज चांगला आहे.
अरे यार अभि तर पुढे चालत रे.
काय एकावर लावतोयस? हा खाली लाव, चालेल त्याला. हे खोल.
खोललंय ना.
तिरपा लावतोय.
तिकडे जायचं असा राहत नाही तो.
पडणार तो, पडेल. नको, उभाच ठेव.
घे, घे. तुझं माझे.
एवढा थोडा आहे.
ते अगं राधिका पाहिजे.
अरे कुठं आहे?
वर कुठे?